बातमी आहे, भाजपनं खरे रंग दाखवण्यास सुरुवात केली आहे. एसटी भाडेवाढीच्या प्रस्तावावरती रोहित पवारांनी टीका केलेली आहे. एसटी बसचं 100 रुपयांचं तिकीट आता 114 रुपये होणार आहे. सरकारने केलेल्या खर्चाची एक एक पै वसूल करणार हे नक्की असल्याचंही रोहित पवार म्हणाले. रोहित पवारांनी भाजपवरती एसटी संदर्भात, एसटीचे भाडेवाढी संदर्भात जो काही प्रस्ताव आहे त्यावरून मोठी टीका केलेली आहे. 100 रुपयांचं तिकीट आता 114 रुपयाला होणार आहे, त्यामुळे एक एक पै तुमच्याकडून वसूल केली जाईल असं रोहित पवार म्हणाले. बातमी आहे, भाजपनं खरे रंग दाखवण्यास सुरुवात केली आहे. एसटी भाडेवाढीच्या प्रस्तावावरती रोहित पवारांनी टीका केलेली आहे. एसटी बसचं 100 रुपयांचं तिकीट आता 114 रुपये होणार आहे. सरकारने केलेल्या खर्चाची एक एक पै वसूल करणार हे नक्की असल्याचंही रोहित पवार म्हणाले. रोहित पवारांनी भाजपवरती एसटी संदर्भात, एसटीचे भाडेवाढी संदर्भात जो काही प्रस्ताव आहे त्यावरून मोठी टीका केलेली आहे. 100 रुपयांचं तिकीट आता 114 रुपयाला होणार आहे, त्यामुळे एक एक पै तुमच्याकडून वसूल केली जाईल असं रोहित पवार म्हणाले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.